20 तारखेला दिनकर बाबाचा भंडारा आणि 20 तारखेलाच मतदान आहे. 23 तारखेला विजयाचा भंडारा एकंबेच्या या सभेच्या निमित्ताने उठवायचा अशा प्रकारचा विचार आपण करतो. तर एकंबे गावामध्ये आज श्रीकांतजी आणि त्यांच्या काँग्रेसच्या सहकार्याने माझ्या महाविकास आघाडीच्या माझ्या सर्व पक्षाच्या नेत्यांनी ही सभा लावली. सभेला कारण पण वेगळं आहे. काही दिवसापूर्वी काही लोक गेली, आमची भावकी पण गेली. मला वाईट एवढ्याच गोष्टीच वाटतं, ज्या गावाचा नेहमी उल्लेख केला गेला, एकंबे गावामध्ये एकीचं बळ काय असतं ते भैरवनाथाच्या मंदिराकडे पाहिल्यानंतर दिसतं. एवढं सुंदर आणि मोठं मंदिर गावाच्या एकीने उभं केलं, त्या आज या मंदिराच्या समोर मला अभिमान आहे. साहेब, माझे अनेक सहकारी, पक्षाचे मोठे मोठे पदाधिकारी, अगदी माझ्या डाव्या उजव्याला बसणारे सुद्धा लोक, काही मंडळी आमची सोडली तर बहुतेक सोडून गेले. मला आनंद एवढ्याच गोष्टीचा आहे की जागा खाली झाली आणि आज जेवढा प्रवेश झाला तो सर्व नवीन युवा पिढीचा झाला आणि त्यांचा प्रवेश या ठिकाणी प्रेरणा देणारा झाला. मी काही दिवसापूर्वी एकंबेला आलो, नाही तर मला बोलवलं कार्यकर्त्यांनी. मी इतके वेळा एकंबेला आलो, या इकडे बऱ्याच सभा सुद्धा झाल्या. मला वाटतं एवढी मोठी सभा या विभागाची पहिल्या प्रथम या एकंबेला होते, याचं कारण एकच आहे, जनतेच्या मनामध्ये एक उठाव आहे, तरुणांच्या मनामध्ये एक उठाव आहे. तुम्ही मगाशी म्हणाला हा वणवा पेटलेला आहे, निमित्त फक्त आपण आहोत, हा असाच पेटला नाही. आमचा एक कार्यकर्ता पहिला त्यांनी प्रवेश केला, पुढाकार घेतला त्या मुलाने.
त्याला दुसऱ्या दिवशी लगेच फोन आणि प्रचंड त्याच्यावर दबाव टाकला गेला, त्यांच्या घरच्यावर दबाव टाकला गेला. मला अभिमान आहे, त्यांनी येऊन मला सांगितलं की माझ्या आणि माझ्या घरच्यावर जरी दबाव टाकला तर मी ठरवलेलं आहे की पूर्ण ताकदीने या महाविकास आघाडीचं आणि तुमचं मी काम करणार आहे. काय महाराष्ट्राचं राजकारणाचं बोलायचं आहे, गावच्या राजकारणावर आणि भागाच्या राजकारणात या मतदारसंघाच्या राजकारण बोलूया. हे देशाचं राज्याचं राजकारण नेहमी हेच चालणार आहे. एक काळ होता चव्हाण साहेबांचा जिल्हा दृष्ट लागलेल्या जिल्ह्याला लोकांमधून निवडून येण्याची ताकद नाही, पक्षाने माणसं फोडायला सुरुवात केली. परवा एका मला पत्रकारांनी विचारलं, या निवडणुकीला पवार साहेबांचा बालेकिल्ला अबाधित राहणार का? पवार साहेबांचा बालेकिल्ला कधी तुटला गेला? अख्खा पक्ष गेला, अख्ख्या जिल्ह्यातले सगळे नेते गेले, आम्ही दोघं तिघच राहिलो. काय होतं लोकसभेला? कोणी लढायचा हा प्रश्न होता आणि हा प्रश्नाच्या संदर्भातलं उत्तर मिळत नव्हतं. कारण पूर्वी एक काळ असा होता की सगळे आमदार, सगळे खासदार हे महाविकास आघाडीचा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे होते. आमचे राजेंद्रजी बाजूला बसलेले ते आणि मी आणि आमचे बाबुरावजी आम्ही एकत्र होतो. मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला लढावं लागेल, तेव्हा शपथ सांगतो. आणि मी लढायला उभा राहिलो. साहेबांनी सांगितलं की इथे चव्हाण साहेबांचा आणि पुरोगामी विचार जर टिकवायचा असेल, ज्या महाराष्ट्राला दिशा या चव्हाण साहेबांनी या ठिकाणी दाखवली, त्या महाराष्ट्रामध्ये एक सातारा जिल्ह्याचं एक आदराचं स्थान आहे. पुण्याला 35 आमदार असतील, पुण्याला खासदार जास्त असतील, साताराला खासदार 2 असतील, आमदार 8 असतील. या सातारा जिल्ह्यातल्या 3 अक्षरामध्ये एवढं वजन आहे की महाराष्ट्राचा राजकारणाचा इतिहास साताराला घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. हा आमची ओळख आहे. आणि त्यांनी सांगितलं तुला लढावं लागेल. 20 दिवसामध्ये आम्ही निवडणुकीला समोर गेलो.
आमचा बालेकिल्ला तुटला. एका बाजूला सत्ता, एका बाजूला पैसा, एका बाजूला सगळे केलेले असताना सुद्धा जनतेने बालेकिल्ला अबाधित ठेवला. 32,000 मतांनी मी पडलो, 38,000 ट्रम्पेटला गेली, पण तरी सुद्धा जनतेचा कौल तो आमच्या बाजूने होता. कुठे बालेकिल्ला तुटला? या बालेकिल्ला धडका मारण्याचा बराच प्रयत्न झाला. म्हणून मी आज एवढ्यासाठी उभा राहिलो, कोणीतरी लढलं पाहिजे. फायद्याच्या इथे सहज निवडून येणाऱ्या ठिकाणी लढणारे बरेच असतात, पण आव्हान स्वीकारणारे कमी असतात. आणि ते आव्हान स्वीकारण्याचं काम निश्चितपणाने मी केलं. मी पराभूत झालो याचा मला गम नाही. ते तुम्ही म्हणाला ट्रम्पेटच्या बाबतीमध्ये मी आणि सुप्रियाताई आम्ही सगळे निवडणूक आयोगाकडे गेलो होतो. हल्ली आयोगाकडे पण न्याय काय मागायचा आणि न्यायदेवतेकडे काय मागायचा प्रश्न आहे. चंद्रचूड आता सर न्यायाधीश होते, निवृत्त झाले. त्यांनी जाता जाता न्यायदेवतेची पट्टी काढून टाकली. आता न्यायदेवता डोळस होईल. त्या निवडणूक आयोगाने आम्हाला सांगितलं की आम्ही निवडणूक चिन्ह रद्द करतो. महाराष्ट्राची निवडणूक लागली आणि चिन्ह परत आलं. मी दिल्लीवरून येत होतो. मी पुण्याच्या असलेल्या विमानामध्ये दिल्लीतून पुन्हा येत होतो. 9:30-20 विमान होतं. पुण्याला आलेली जेवढी फ्लाईटमध्ये येणारी माणसं होती मला येऊन हात मिळवत होती. त्यामध्ये एबीपी माझाचा अँकर सुद्धा होता. मला हात मिळवत असताना सांगत होते की तुम्ही चांगला लढला आणि माझ्याबरोबर फोटो काढत होते. मला वाटलं की मी निवडून येण्यापेक्षा पडल्यानंतर सुद्धा माझा इतका जर त्या ठिकाणी स्वागत असेल तर सामान्य कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्त्याची किंमत काय, ही किंमत मला दिल्लीच्या एअरपोर्टमध्ये कळली. म्हणून ही लढाई निष्ठावंतांच्या विरुद्धाची आणि गद्दारांच्या विरुद्धाची आहे. ही माणसं अशी झाली नाही. इतक्या उत्स्फूर्तपणे ही माणसं एवढ्यासाठी कशासाठी आली? हे आमचे तरुण सगळे प्रवेश करते झाले. मला वाटतं उद्या कदाचित हे फोटो बघितल्यानंतर 10-15 जणांचा टोळका येईल आणि लगेच त्याला बोलणार साहेबांकडे चला. जात नाही. आणि आता नेला आणि कोणी दादागिरी केली तर शशिकांत शिंदे सुद्धा त्यांचा बाप आहे.
आणि लगेच सांगतात की काय नाही, काय पाहिजे तुला सांग. मला तर कळलं मगाशी सर मला गुरुजी म्हणाले 15 लाख वाटले काल. त्या एकंब्यामध्ये 15 लाख वाटले तरी हे एकंब्याची जनता उभी राहिली आणि उपस्थित राहिली. पैसा चालत नाही, निष्ठा चालते आणि प्रामाणिकपणा चालते, हे इथं दाखवण्यासारखं आहे. आणि कुठले पैसे हो? पैसे कुठले? सगळीकडे सिमेंटचे रस्ते. आमच्या इथं खरं म्हणतात तर हे नाही आहेत शिवसेनेचे आमचे सकाळचे दिनेश बर्गे, त्यांनी अगदी हिशोब काढून दाखवला. म्हणून आपण फार सरळ आहोत, मी लढवय्या आहे आणि मला अभिमान आहे. मी शरद पवारचा खंदा समर्थक आहे आणि महाविकास आघाडीचा संघा समर्थक आहे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे मला साधे 2-3 प्रश्न फक्त आमदाराला विचारायचे. 1999 साली एका माथाडी कामगाराच्या मुलाला या पवार साहेबांनी संधी दिली. एकदा नव्हे 4 वेळा मी आमदार झालो. 5 वेळाला सुद्धा आमदार म्हणून थोड्या मताने मी पडलो. त्याची कारण मी सांगणार नाही. पण जिल्ह्यामध्ये एखादं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये वाढत असेल ना तर त्याला घेरलं जातं. मी अभिमन्यू होतो, मला चक्रव्यूह तोडता आला नाही. पण मी तुम्हाला खरंच सांगतो, एवढी धमक माझ्यामध्ये आहे, संधी दिली तर जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्राचं सुद्धा सोनं करू शकतो, एवढी ताकद शशिकांत शिंदेमध्ये आहे. आणि तुम्हाला संधी मिळाली 5 वर्षामध्ये, अपघाताने एवढा माज, एवढी मस्ती, ते आमचे मध्ये इथे सगळे प्रवेश करते झाले. राजकारणात किती पातळीवर असावं, सकाळच्या 2:30 वाजता तिथला असलेला कॉक बंद करण्यासाठी वेल्डिंग केला गेला. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली घटना घडली. पहिलं बंद केलं, आमच्या लोकांनी तोडलं. काय त्या रामोशीवाडीचा दोष हो? टँकर लागत होता या शेलटी खिरकंडी एकंबेपर्यंत टँकर लागत होता, म्हणून मी त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी 2 चेंबर काढून दिले. महाराष्ट्र म्हणजे तुमचं पाणी चोरलं. दुष्काळातल्या आमच्या असलेल्या लोकांचं तुम्हाला कधी काही वाटलं नाही? आणि ते केलं तर काय झालं?
दुर्दैव एवढं आहे की पोलिसांच्या प्रोटेक्शन मध्ये अधिकारी 2:30 वाजता वरच्या घाटातून खाली आले आणि तो कॉक बंद केला. कधी नव्हत्या रामोशीवाडीमध्ये उसाचा पीक निघायला लागलं होता आणि रामोशीवाडी पुरता मर्यादित नव्हता, हे एकांबेला पाणी येणार होतं आणि एकांबेच्या पाण्याचा ना जो भाग त्या ठिकाणी वंचित होता त्याला ते पाणी मिळणार होता. एकाने सुद्धा त्याला विचारलं नाही, एकाने सुद्धा त्याला विचारलं नाही, कारण त्याच्या सत्तेमध्ये मस्ती होती. मुख्यमंत्र्यांचा वरदहस्त आहे, मुख्यमंत्र्यांचा. अरे सत्ता वापरायची असली लोकांसाठी वापरावं. गद्दार आमदार सांभाळण्यासाठी मुख्यमंत्री आपल्या पदाचा इतका वापर करत असतील, महायुतीचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एवढा वापर करतात, गरिबांच्यावर असलेला अन्याय करणारा अधिकारी सुद्धा घाबरतो. हे महाराष्ट्रात आणि तुमचं माझं दुःख आहे आणि दुर्दैव आहे. आणि त्याच लोकांना परत सांगितलं गेला, तुम्ही माझ्याकडे या. काय भाटमवाडी कशासाठी गेले? तुम्ही माझ्याकडे या, मी परत तुम्हाला पाणी देतो. मग बंद कशाला करायचं होतं? आणि पाण्याचा तर खेळ मला सांगायलाच नको. बारमाही असलेल्या पाण्याला मागच्या वेळेला आम्हाला मुकावं लागलं. मी त्याच्यात सविस्तर बोलेल, वेळ फार झालेला आहे. नियोजनाचा अधिकार तुमच्याकडे दिला गेला. मुख्यमंत्री नियामक मंडळामधून अधिकार वापरतात. 2 मधलं पाणी त्या ठिकाणी 2 TMC दिलं, गवगाव केला, अगदी सोलापूरच्या बॉर्डर पर्यंत तुम्ही पाणी नेलं. माझ्या पाण्याच्या अधिकाराचं काय झालं? इथून पाणी तिकडून उडवतो, तिकडून पाणी इकडे उडवतो. आणि 14 तारखेला आचारसंहितेच्या अगोदर एक दिवस अगोदर मुख्यमंत्र्यांच्या दालनातून पत्र निघतात का आमदार आपला निवडून आला पाहिजे. कसलं कारभार चाललाय? अक्षरशः महाराष्ट्र लुटला हो या लोकांनी, अक्षरशः लुटलाय. दरोडा टाकला तुमच्या या तिजोरीवर. अव्वाच्या सव्वा बजेट काढायचा, अव्वाच्या सव्वा ज्या ठिकाणी इस्टिमेट काढायचा. ही दुसरी योजना केली म्हणून सांगतात सुप्रमा वगैरे. 100 कोटीचं काम 150 कोटीवर काढलं, 140 कोटी रुपये काढलं, 40 कोटी नफा केला, बाउन्सर उभे केले आणि बाउन्सर उभा करून कोणाला टेंडर करून दिलं नाही. या असले आमदार तुमचे आहे आणि आमचे आरोप करतात. सांगावं शशिकांत शिंदेनी कधी कोणाला काय केलं? मी विरोधक असला तरी त्याला आपलंसं करण्याचा प्रयत्न केला. हे प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे हे कोणाचं त्यांचं नाही, हे आपलं काम आहे. अहो इथं रस्ता सुरू झाला, मला विचारल्याशिवाय रस्ता कसा सुरू केला म्हणून दम मारला गेला.
रस्ता बंद केला गेला, 8-8 दिवस 10-10 दिवस या ठिकाणी रस्ता चालू केला नाही. मग इथं रस्त्याला हे करू नका ते करू नका, ही कुठली लोकशाही कुठली आणि कुठले तुम्ही आमदार कशा पद्धतीने वागता? अहो आताच हा कार्यक्रम होऊ नये म्हणून जेवणाला माणसं न्यायला लागले, पण एकंबाचा एकही माणूस गेला नाही. ही एकंब्याची शक्ती आहे. आणि भैरवनाथाच्या साक्षीने सांगतो, महाविकास आघाडीचं सरकार येणार तर येणार. आणि तुम्हाला सांगतो, मी तुमच्या आशीर्वादाने हा उठाव आहे, हा वनवा आहे. शशिकांत शिंदे सुद्धा तुमच्या आशीर्वादाने आमदार होणार म्हणजे होणार. आणि हे करत असताना सांगतो, एकंबेला या भैरवनाथाच्या साक्षीने सांगतो, पाणी तर सोडावं, कुठेही कमी पडून देणार नाही, एवढा शब्द तुम्हाला शशिकांत शिंदे तुम्हाला आज देतो. इथं बसलेले आहेत ना लोक, बसलेले लोक,
अहो, बेणं येत नाही.
या बसलेल्या लोकांतल्या 50% लोकांना दबाव आहे,
नाही नाही, बेणं येत नाही अजिबात.
प्रचंड दबाव, प्रचंड. पोलीस यंत्रणेचा वापर केला जातो, अधिकाराचा वापर केला जातो, ग्रामसेवकाचा वापर केला जातो, सर्कलचा वापर केला जातो. आणि एकदा त्यांनी धंदा व्यवसाय करत असेल तर त्याच्याकडे धाडी टाकल्या जातात. प्रामाणिकपणाने सांगतो, कदाचित हा केदारेश्वर असलेला कृषी सेवा संघातला माझा पक्षाचा सहकारी असेल तर त्याच्याकडे 3 वेळा धाडी पडते. ही कुठली लोकशाही हो? आणि ही लोकशाही तुम्ही मान्य करता? मी लोकसभेला उभा राहिल्यानंतर पवार साहेबांचा मी मगाशी त्यांना सांगितलं, साहेब बोलले शशिकांत तू काळजी करू नको, तुझा पुढचं मी बघतो. न लढवता सुद्धा मी 2032 पर्यंत आमदार झालो असतो. माझ्या नेत्याचा माझ्यावर प्रेम आहे. मी साहेबांना सांगितलं, साहेब मला लढायचं नाही, पण मी लढलो नाही हा भस्मासूर वाढला जाईल. माणसं मोकळेपणाने काम करतात ना, त्या माणसाला धावून टाकेल. मान उंच करून कोणी वागणार नाही. प्रचंड दबावाखाली, प्रचंड दशेखाली ही मंडळी आहे, त्यांना मोकळं केलं पाहिजे. ते सायगावचा आमचा भोगवटा क्रमांक 2-1 करायचं सांगितलं, सांगितलं का नाही? दिला अजूनपर्यंत. आणि त्या दबावाखाली माणसं परत बोलून घेतली. अरे एवढे वर्षाची मोठी मोठी राज्यकर्त्यांनी राजकारणी माझ्या अगोदरची मंडळी आहे तिथे तुम्ही आहात. माझ्या तरुणांना मी विनंती करेल, हा कुठला मुगलेशाही, हा कुठला मुजोरपणा? पाणी द्यायचं नाही, माझ्याकडे आला तर पाणी दे, माझ्याकडे आला तर विकास करेल, माझ्याकडे आला तर तुम्हाला हे करेल.
हे तुम्ही विनंती आहे, मी तुम्हाला मी विनंती करणार आहे, 20 तारखेला तुम्हाला इतिहास घडवायचा आहे. बोलण्यासारखा फार आहे, फार इतिहास मी काढेल. हे आमच्या महिला भगिनींना सांगतो, हे महाशय सांगतात, जेवणाळे यांनी सुरू केल्या, हॉटेलचे हॉटेल सुरू केले, आणि काय सांगतात, 3 राज्यामध्ये दारू बनवण्यासाठी जे अल्कोहोल लागतो ना त्याचे विक्रेते आहेत आणि त्यांनी सुधारायचं आव्हान आहे. आजपर्यंत शालिनीताई आहे, 10 वर्ष मी त्यांच्या बरोबर बोलत नव्हतो, 10 वर्ष. आत्ता इथं उभा आहे, फक्त परवाच्या दिवशी माझी त्यांची चर्चा झाली. स्वाभिमानी आहे, त्यांनी मला सांगितलं तुला मी पाठिंबा देतो. मी बोलायला गेलो नाही. पाठिंबा देण्याचं कारण काय माहितीये का? त्यांना जे आश्वासन दिलं ना त्याला त्यांनी फसवलं आणि त्यांनी सांगितलं मी आश्वासन दिलं त्याप्रमाणे कारवाई करणार. मला पाठिंबा दिला, खरं हे व्यासपीठावर बोलण्यासारखं नाही. लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे आज त्यांचे बंधुराज सगळ्या गावामध्ये सांगायला लागलं, ताईंचा हा असलेला निरोप हा खोटा आहे. तो बोलतो. अहो, आमच्या कार्यकर्त्यांना प्रचार करतो म्हणून त्यांचा ऊस जाळतात. 18-20 वर्षाच्या पोलिसांनी स्टेटस ठेवलं म्हणून लोकांना मारहाण करायची. कुठे आहे लोकशाही? मी इथे सांगितलं मगाशी, तो आहे काय, कुठे गेला तो आपला पोरगा? त्याला दुसऱ्या दिवशी इतका त्रास झाला. आमचा बिचुकले आपला डिस्कळचा स्वतःचा धंदा आहे, एक्सपोर्ट करतो बरा. हा भाजपचा पूर्ण कार्यकर्ता होता, नाही पटलं, स्वाभिमानी आहे. त्याच्यावर चौकशी करायला लावलं की तू तंबाखूचा व्यवसाय परदेशात कसा करतो ते मी बघतो. हा बघा, हा तुमच्या गावचा पोरगा आहे. या पोरावर इतका दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. दुधनवाडीचा आमचा ग्रामीण भागामध्ये कोण व्यवसाय करत नाही हो, व्यवसाय दुष्काळी भागात तर करतच नाही. दुधनवाडीमधल्या यांनी प्रिंटिंग प्रेसचा देशातल्या सगळ्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांक असताना सुद्धा शहरामध्ये प्रेस काढली नाही. काढली कुठे? दुधनवाडीमध्ये काढली. 5 वेळा झाडी पडल्या. तुम्ही पर्यावरणाचा ऱ्हास करताय, लाजा वाटत नाही हो तुम्हाला? सत्ता लोकांसाठी वापरावं, सत्ता तुम्ही लोकांच्या ऐवजी लोकांना मारण्यासाठी वापरता. अशी जर जुलूम करणारी केंद्रामधली पद्धत, अशी जुलूम करणारी राज्यामधली पद्धत, अशी जुलूम करणारी कोरेगावमधली पद्धत जर तुम्हाला लाग असेल तर जनतेला मी विनंती करेन, ही लढाई आहे. एक चूक जर झाली ना, 5 वर्षात तुमचं पाणी तर जे त्यांनी बंदच करून टाकलं होतं. आता बोलता मी पाणी देतोय का? इतके दिवस तुम्ही का वॉल बंद केला त्याचा विचार नाही केला. पण किती नुकसान झालं बघा. ते आमचा जाहीरनामा सांगितलाय, 3 सोयाबीन आम्ही काढलं, उत्पादन नाही, परंतु सोयाबीनच्या वर तेल जे येतं ते अदानीचं असल्यामुळे त्याला सबसिडी दिली गेली, शेतकऱ्यांना दिली नाही. पूर्ण धंदेवाईक असलेला सरकार आहे केंद्रातलं, राज्यातलं. तुमचा महाराष्ट्र रोज लुटला जातो. मी नेहमी सांगतो, पूर्वी आम्ही मुंबईला असायचो, लालबाग परेल म्हटल्यानंतर आमच्या गिरणी कामगारच्या चाळी होत्या, आता त्याच्या चाळी नाही, त्याचं टावर बनतायत. मुंबईतल्या महत्वाचे भूखंड जे आहेत ते अदानीला देण्याचं काम यांनी केलं, कारण यांचा डोळा महाराष्ट्राच्या मुंबईवर आहे, तुमच्या महाराष्ट्रावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना यांनी नावच ठेवलंय. आम्ही सभागृहामध्ये बोललो होतो, आमची इच्छा होती महाराष्ट्राचा आपला स्वाभिमान आहे. जगातलं आयफेल टॉवर असेल किंवा सरदार वल्लभभाई पटेलांचा स्मारक असेल, आम्ही त्यांचा आदर ठेवतो. पण सर्वात जगामध्ये सर्वात उंच पुतळा आणि स्मारक कोणाचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा असावं, अशा प्रकारची आमची अपेक्षा होती. 5 वर्ष झाले यांनी पुतळा आणि स्मारक बनवलं नाही. 5 वर्ष. माझ्या तरुणांना सांगेल, लढणारे हे नसतात, आम्हाला लढायला लावतात फक्त हिंदुत्वाच्या नावाखाली. ह्यांचा एक माणूस पुढे नसतो, पण पेटवण्यासाठी आमच्या तरुणांच्या हातामध्ये मशाली देतात. म्हणून मी सांगतो, सातारा जिल्हा परत उभा करूया. अरे खासदार झालो असतो ना, माझी काय लढाई छत्रपतींबरोबर नव्हती, माझी लढाई भाजपच्या या महायुतीच्या विरुद्धातल्या प्रवृत्तीबरोबर होती. आणि या सातारा जिल्ह्याला काय पाहिजे? औद्योगिक क्षेत्र, IT park, एक तरी कोण विजन करताय? म्हणून हे विजन करावं म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे. मी आत्मविश्वासाने आहे, मला माहिती आहे 5 दिवस आहेत, आत्ताशी 15 लाख आलेले आहेत.
मी उभा राहिलो 100 कोटी खासदारकीला, त्याला मला दिला असतं तर उभाच राहिलो नसतो. हा, आज जास्त कराडमध्येच वाटले. अजितराव तुम्ही बोलला मग तुमच्याकडे दिलंच नाही त्यांनी. 100-100 कोटी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अहो ग्रामपंचायतीला आमच्या सगळीकडे पैशाचं वाटप होतं आणि स्वतंत्रता लोकांची गेलेली आहे. मग लोक नाईलाज होतात, निवडून यायचं आणि निवडून आलेले परत काही घालतात तिकडे जातात. कशासाठी करतात? असो, वेळ झालेली आहे, पण ज्या ज्यावेळा मी एकंबेला आलोय त्यावेळा मी आत्मविश्वास घेऊन गेलेलो आहे. एक संधी फक्त तुमच्या कार्यकर्त्याला शपथ घेऊन सांगतो, एक संधी फक्त द्या, उठाव करा, एवढा उठाव द्या, एवढा उठाव द्या की या असलेल्या कोरेगाव मतदारसंघामध्ये पैसा, हुकुमशाही, दडपशाही काही चालत नाही. इथं फक्त प्रामाणिकपणाने निष्ठावंत चालतो. एक संधी फक्त द्या. ज्या वेळेला मशीन या ठिकाणी उघडली जाईल 23 तारखेला, त्यामध्ये तुतारीवाला माणूसच फक्त आला पाहिजे. एवढा इतिहास करण्याचं काम करा, महाराष्ट्र गाजवण्याचं काम निश्चितपणाने करेल, एवढं या ठिकाणी सांगतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.